आपलं PAN–Aadhaar अजून लिंक केलेलं नाहीये? अरे रे, मग थोडं सावध व्हा, कारण याचा थेट परिणाम आपल्या बँकिंग, TDS आणि इन्कम टॅक्सवर होऊ शकतो. आता हे नक्की प्रकरण काय आहे आणि यातून मार्ग कसा काढायचा, चला सविस्तरपणे पाहूया. यात सगळ्यात मोठा धोका कोणता आहे माहितीये? तो म्हणजे PAN कार्ड निष्क्रिय होण्याचा. हो, हे अगदी खरंय. जर लिंकिंग झालं नसेल तर आपलं PAN कार्ड इनऑपरेटिव्ह होऊ शकतं आणि याचे परिणाम खरंच खूप गंभीर आहेत. एकदा का PAN कार्ड इनऑपरेटिव्ह झालं की मग ते कुठल्याच महत्त्वाच्या आर्थिक किंवा कायदेशीर कामासाठी वापरता येत नाही. म्हणजे सरळ सरळ आपलं एक महत्त्वाचं आर्थिक ओळखपत्र काही काळासाठी अक्षरशः निरुपयोगी ठरतं. चला आता बघूया की याचे थेट आर्थिक परिणाम काय होतात, म्हणजे आपल्या खिशाला नेमका किती आणि कसा फटका बसू शकतो.
सगळ्यात पहिलं म्हणजे हे लिंकिंग करण्यासाठी आता 1,000 रुपयांचा विलंब शुल्क म्हणजे लेट फी भरावी लागते. आता ज्यांचं उत्पन्न कमी आहे त्यांच्यासाठी हा खर्च नक्कीच मोठा आहे, पण काय करणार, हा दंड आता अनिवार्य आहे.
इन्कम टॅक्सच्या बाबतीत तर खूप मोठा अडथळा येऊ शकतो. बघा, निष्क्रिय पॅनमुळे नवीन ITR file करता येत नाही आणि समजा तुमचा आधीचा काही रिफंड यायचा असेल तर तो तर थांबतोच, पण त्यावर जे व्याज मिळणार असतं ना, ते सुद्धा मिळत नाही.
आणि हो, हा मुद्दा तर खूपच महत्त्वाचा आहे. तुमचा TDS म्हणजे जो टॅक्स तुमच्या उत्पन्नातून आधीच कापला जातो, तो खूप जास्त दराने कापला जातो. नियमांनुसारच बँका आणि कंपन्यांना अशा परिस्थितीत हायर TDS कापणं बंधनकारक असतं.
याचा परिणाम फक्त टॅक्सपुरता मर्यादित नाहीये बरं का. आपल्या रोजच्या म्हणजे अगदी दैनंदिन आर्थिक व्यवहारांवरही याचा थेट परिणाम होतो.
म्हणजे विचार करा, बँकेत मोठी रक्कम जमा करणं असो, FD करणं असो, डीमॅट खातं उघडणं किंवा म्युच्युअल फंडात गुंतवणूक करणं, ह्या सगळ्याच प्रक्रियेत अडथळे येतात आणि काही गंभीर प्रकरणांमध्ये तर बँक खातंसुद्धा रिस्ट्रिक्टेड होऊ शकतं.
पण थांबा, या सगळ्या त्रासावर एक सोपा उपाय आहे. पण तो बघण्याआधी हे जाणून घेऊया की या नियमातून नेमकी कोणाकोणाला सूट देण्यात आली आहे.
काही लोकांना यातून सवलत आहे. यामध्ये अनिवासी भारतीय म्हणजेच NRI, 80 वर्षांपेक्षा जास्त वयाचे ज्येष्ठ नागरिक आणि आसाम, मेघालय व जम्मू काश्मीरमधील रहिवाशांचा समावेश आहे. त्यांना हे लिंकिंग करणं बंधनकारक नाही.
मग उपाय काय? तर पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी आहे स्टेटस तपासणं. incometax.gov.in या वेबसाईटवर जायचं आणि लिंक आधार स्टेटस या ऑप्शनवर क्लिक करायचं. तिथे लगेच कळेल की आपलं PAN–Aadhaar आधीच लिंक आहे की नाही.
आणि जर लिंक नसेल तर प्रक्रिया खूप सोपी आहे. त्याच पोर्टलवर ई-पे टॅक्समधून ₹1,000 शुल्क भरायचं. त्यानंतर लिंक आधार पर्यायावर जाऊन पॅन आणि आधार क्रमांक टाकायचा. मोबाईलवर आलेला OTP verify केला की आपलं काम पूर्ण.
पण थांबा, एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. ही लिंकिंगची प्रक्रिया सुरू करण्याच्या आधी आपली दोन्ही कागदपत्र नीट तपासून घ्या.
म्हणजे काय की आपलं नाव, जन्मतारीख आणि लिंग हे सगळं PAN आणि आधार दोन्हीवर तंतोतंत जुळायला हवं. जर यात थोडासाही फरक असेल तर लिंकिंग अयशस्वी होतं. म्हणून काही चूक असेल तर ती आधीच दुरुस्त करून घेणं खूप गरजेचं आहे.
सोप्या भाषेत सांगायचं झालं तर PAN–Aadhaar link करणं ही आपल्या सुरक्षित बँकिंग आणि आर्थिक स्वातंत्र्याची एक प्रकारे गुरुकिल्ली आहे. हा एक छोटासा उपाय आपल्याला भविष्यातल्या मोठ्या त्रासातून वाचवू शकतो.
आता हे सगळे परिणाम पाहिल्यानंतर एक साधा प्रश्न स्वतःला विचारा, हा इतका सोपा उपाय करण्यासाठी उशीर करणं खरंच एवढी मोठी आर्थिक जोखीम घेण्यासारखं आहे का? निर्णय आता आपल्याला घ्यायचा आहे.